या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या विकासाला उत्तर देता येत नाही, मोदीजींसमोर मतं मागता येत नाही, कोणी आता मतदान करायला तयार नाही असं लक्षात आल्यानंतर आता भारतातले मतं संपले तर पाकिस्तानमधनं मतं मागण्याचा प्रयत्न चाललाय. त्या ठिकाणी राहुल गांधींकरता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात, केजरीवाल करता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात. आम्हाला वाटलं उद्धवजी तुम्ही तरी याच्यापेक्षा वेगळे असाल, पण मला आश्चर्य वाटतं परवा उद्धव ठाकरेजींच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकत होता. काय दुर्दैव आहे बघा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्राच्या रॅलीमध्ये मतांच्या लाचारी करता जर पाकिस्तानचा झेंडा फडकत असेल तर या ठिकाणी सर्व देशभक्त मोदीजींच्या